कर्क राशी ऑगस्ट 2025चा पहिला आठवडा, ब्रह्मांडाने रेखाटलेली गूढ वळणे, आश्चर्यकारक घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कर्कराशी ही भावनांचा सागर आहे, जिच्या हृदयात प्रेम, काळजी, नाती आणि आठवणी यांचा प्रखर संगम असतो. चंद्र या राशीचा स्वामी असल्यानं या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात भावनांचा प्रभाव अत्यंत खोलवर असतो. पण 2025चा ऑगस्ट महिना, विशेषतः पहिला आठवडा, केवळ भावनांनी भरलेला नसून एक गूढ वळण घेऊन येतो. जणू ब्रह्मांडानं स्वतः तुमच्या जीवनाचा नकाशा नव्यानं रेखाटायला घेतलाय. या आठवड्यात अनेक अशा घटना घडू शकतात ज्या पूर्वी कल्पनाही केल्या नव्हत्या. काही जुनी स्वप्न पुन्हा जागी होतील, काही खोट्या नात्यांचे मुखवटे गळतील आणि काही अनपेक्षित दारे उघडतील, जिथून आश्चर्य, संधी आणि आत्मबोध तुमच्या वाटेला येईल. हे दिवस फक्त बाह्य जग बदलणारे नाहीत, तर तुमचं अंतर्मन हलवणारे आहेत. जे काही घडेल ते अचानक पण नियतीपूर्वक असेल. प्रत्येक क्षण तुम्हाला विचार करायला भाग पडेल की हे माझ्यासोबत का घडतंय? पण त्याचवेळी तुमच्या आत्म्याचं उत्तर असेल, कारण तू आता बदलायला तयार आहेस. या काळात स्वप्नांमधून ब्रह्मांड संकेत देईल, नात्यातून वास्तव उघडेल आणि तुम्हाला तुमच्याच खोल भावना ओळखायला लावेल. काही गोष्टी गमावाव्या लागतील, पण त्या जागी ब्रह्मांड अधिक मोठं काही देणार आहे, एक नव्यानं लिहिलेला अध्याय. 1. गूढ घटना, स्वप्नातल्या संकेतांची सत्यातली चाहूल. या आठवड्यात अनेक कर्कराशीच्या व्यक्तींना रात्रीच्या स्वप्नांमध्ये भूतकाळातील मृत व्यक्ती, हरवलेले नाती किंवा एकदम अपरिचित पण ओळखीची वाटणारी दृश्य दिसू शकतात. या स्वप्नांमध्ये कोणीतरी काहीतरी सांगताय, पण स्पष्ट ऐकू येत नाही असं वाटेल. हे स्वप्न सामान्य नाहीत, कारण त्यामागे एक ब्रह्मांडीय इशारा असतो. उदाहरणार्थ, एखादं स्वप्न तुमचं भविष्य उघड करतंय, जसं की एखादी संधी, धोका किंवा निर्णय जो तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलवू शकतो. विशेष म्हणजे या स्वप्नातील भावना जागेपणीही तुमच्यावर प्रभाव टाकतात, जणू ती घटना प्रत्यक्ष घडल्यासारखी. हे स्वप्न तुमचं अंतर्मन आणि ब्रह्मांड यांच्यातील गुप्त संवाद आहेत, त्याकडे दुर्लक्ष करू नका. 2. 3 तारखेपासून बदलणारी ग्रहयोजना, वक्री शनीचा दवडलेला धक्का. 3 ऑगस्टपासून शनी वक्री होऊन कर्क राशीच्या सप्तम भावात प्रभाव टाकतो. हा भाव नाती, विवाह, भागीदारी यांच्याशी संबंधित आहे. या काळात काही जवळच्या व्यक्ती तुमच्यापासून दुरावत जातील, काही जुने वाद उफाळून येतील. जे नातं तुम्हाला कायमचं वाटायचं ते एका क्षणात संकटात येईल. व्यवसायात असाल तर भागीदारीत फसवणूक, नोकरीत असाल तर वरिष्ठ व्यक्तीचा अन्याय यांची शक्यता आहे. पण ही स्थिती तुमच्यातील सहनशक्ती, संयम आणि आत्मभान यांची परीक्षा घेणार आहे. शनी म्हणजे शिक्षक. तो शिक्षा करतो, पण योग्य धडे देऊन जातो.
3. अनपेक्षित आर्थिक संधी, पण गूढ अडथळ्यासह. 6 तारखेच्या आसपास अचानक पैशाची ये जा होऊ शकते. काही जणांना पूर्वीचे अडकलेले पैसे परत मिळतील, तर काही जणांना जमीन, घर, इस्टेटशी संबंधित संधी मिळेल. पण लक्षात ठेवा, ही संधी सोपी आणि सरळ नसेल. कोणीतरी तुमच्या पाठीमागून अडथळा आणण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही जो निर्णय घ्याल त्यावर घरातील व्यक्तींचा विरोध होऊ शकतो. काही वेळा संधी दिसते, पण त्यामागे गूढ हेतू लपलेला असतो. त्यामुळे नीट चौकशी केल्याशिवाय निर्णय घेऊ नका. ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवता तेच या काळात शंका घेण्यास पात्र असू शकतात. 4. आध्यात्मिक उन्नती. एका वृद्ध व्यक्तीच्या भेटीतून जीवनविवेक. या आठवड्यात एक वृद्ध, साधेपणाने वावरणारी पण डोळ्यात दिव्यता असलेली व्यक्ती तुमच्या मार्गात येईल. ती व्यक्ती तुमच्याशी फार कमी बोलेल, पण तिच्या एका वाक्यानं तुमचं अंतर्मन हादरेल. उदाहरणार्थ, ती व्यक्ती तुम्हाला म्हणेल, "जे जातंय त्याला जाऊ द्या, तुमचं खरं अजून आलं नाहीये." कधी मंदिरात, कधी बसमध्ये, कधी वाट चुकताना ही भेट अचानक होईल. ही दैवी भेट आहे, जणू ब्रह्मांड तुमच्याशी थेट संवाद करतंय. त्यामुळे या आठवड्यात अनोळखी, वृद्ध आणि मौनधारी लोकांकडे विशेष लक्ष ठेवा. तेच ब्रह्मदूत असू शकतात. 5. एक धक्का, विश्वासघाताची शक्यता. 5 ते 7 ऑगस्ट दरम्यान कर्कराशीच्या लोकांवर एक भावनिक घाव येण्याची शक्यता आहे. हा घाव अशाच व्यक्तीकडून येईल ज्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता. ते प्रेमसंबंध असतील, कुटुंबातील नातं असेल किंवा मित्र. कोणीतरी काही गोपनीय गोष्ट लपवून ठेवल्याचं उघड होईल. तुमचं मन तुटेल, कारण अपेक्षा आणि वास्तव यांच्यात खूप मोठा फरक समोर येईल. पण हेच सध्या तुमच्या डोळ्यांवरचा पडदा दूर करेल. ब्रह्मांड नेहमी सुरुवातीला दुःख देतं, पण त्या दुःखातच पुढच्या आनंदाचं बीज लपलेलं असतं. 6. नियतीनं आखलेली चक्रव्यूह, चुकीचा निर्णय पण योग्य शिकवण. या आठवड्यात कर्कराशीचे काही लोक असे निर्णय घेऊ शकतात जे नंतर जणू चुकीचे ठरतील. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं, एखाद्या व्यवहारात पैसे गुंतवणं किंवा नात्याच्या जोरावर मोठा निर्णय घेणं, पण नंतर लक्षात येईल की तो निर्णय तुमचं नुकसान करतोय. पण हेच चुकणं पुढच्या वेळी चुकू नये यासाठी ब्रह्मांडाची यंत्रणा असते. तुम्हाला तो धडा घ्यावाच लागेल, कारण तुम्ही आता नव्या टप्प्यात प्रवेश करत आहात. हा धक्का लहान वाटेल, पण त्यातून बाहेर पडताना तुमचं आत्मभान वाढेल. 7. चंद्राचा भावनांवर प्रभाव. मनाची हलकी अस्थिरता आणि आत्मशोध. या आठवड्यात चंद्र कर्कराशीच्या केंद्रात आहे आणि त्यावर राहू वक्री मंगळाचा अप्रत्यक्ष दृष्टीयोग येतोय. त्यामुळे तुमच्या मनात अचानकपणे दुःख, अघटित भय, चिंता, गोंधळ, एकटेपणाची भावना निर्माण होऊ शकते. सर्व काही असूनही मन रिकामं वाटू लागेल. काही लोक नात्यात असूनही भावनिक पोकळी अनुभवतील. पण हेच काळ तुमचं मन स्थिर करण्याची, आत्मचिंतनाची आणि खऱ्या गरजांचा शोध घेण्याची संधी देतं. मौन, ध्यान, एकांत याचा वापर कराल तर या अवस्थेचा सर्वोत्तम उपयोग होईल.
विशेष उपाय: 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान आत्मरक्षण आणि गूढशक्ती जागृत करण्यासाठी. या आठवड्यात काही अदृश्य शक्ती तुमच्यावर प्रभाव टाकत असतील, त्या चांगल्या किंवा सावध करणाऱ्या असतील, त्यासाठी खालील उपाय अत्यंत परिणामकारक ठरतील. 1. दररोज रात्री झोपण्यापूर्वी पांढऱ्या कापडावर केवळ ओम लिहून ते उशाजवळ ठेवा. हे उपाय तुमचं मन स्थिर करेल आणि दुष्टदृष्टीपासून रक्षण करेल. 2. सोमवारी शिवलिंगावर कच्च्या दुधात केवळ एक चमचा गंगाजळ टाकून अभिषेक करा. चंद्रदेव प्रसन्न होतात आणि भावनात्मक संतुलन लाभतं. 3. गुप्तदान करा. एखाद्या गरीब स्त्रीला साडी, पांढरे तांदूळ किंवा चांदीचा छोटा नाणं द्या. हे दान अज्ञात संकटांपासून वाचवतं. 4. रोज सकाळी ओम चंद्राय नमः हे जप 11 वेळा करा. मनातील अस्वस्थता दूर होईल, आत्मविश्वास वाढेल. 5. कोणालाही फुकट सल्ला देणं टाळा या आठवड्यात, कारण तुमचा सल्ला तुमच्यावरच उलट लागू शकतो. कर्क राशीसाठी ऑगस्ट 2025चा पहिला आठवडा केवळ ज्योतिषी घटना नाही, तर नियतीनं स्वहस्ती लिहिलेला आत्मशोधाचा कालखंड आहे. तुमच्यावर जे घडतंय ते कधीकधी समजत नाही, पण त्या अशक्य परिस्थितींमध्येच तुम्ही स्वतःला नव्याने ओळखता. स्वप्न, संकेत, दुःख, संधी, फसवणूक आणि अध्यात्म या सगळ्यांनी तुम्हाला एका वळणावर आणून उभं केलंय. पण हे वळण म्हणजे शेवट नाही, तर पुढील प्रवासाची सुरुवात आहे. तुम्ही जे हरवता त्यातच तुमची खरी जिंकल्याची बीज असतात आणि जे तुम्हाला सोडून जातं त्यातूनच ब्रह्मांड तुम्हाला नव्याने आकार देतं. म्हणून या आठवड्यात जे काही घडलं ते स्वीकारा, ते समजून घ्या आणि त्यातून उजळवा. तुमचं आयुष्य बदलतंय, पण ते तुमच्या उच्चतम आवृत्तीच्या दिशेनं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिखायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.